डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ईव्हीएम वाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 17 मे 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुका आल्या की त्यानंतर ईव्हीएमवरती होणारे आरोप आपल्याला नवे राहिलेले नाहीत. हे आरोप नेहमीच होत असतात. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ईव्हीएम वाद. विधानसभेला घोळ होत नाही, लोकसभेला घोळ असतो. विविध राजकीय पक्षांचा ईव्हीएम वरचा आरोप. विधानसभेला घोळ होत नाही, लोकसभेला घोळ असतो. ईव्हीएम विरोधकांचा दरवेळी नवा गदारोळ असतो. ईव्हीएम विरोधकांचा दरवेळी नवा गदारोळ असतो. दरवेळी नवा गदारोळ असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. विधानसभेला घोळ नाही, लोकसभेला घोळ असतो. विधानसभेला घोळ नाही, लोकसभेला घोळ असतो. ईव्हीएम विरोधकांचा दरवेळी नवा गदारोळ असतो. ईव्हीएम विरोधकांचा दरवेळी नवा गदारोळ असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जिंकता येईना म्हणे ईव्हीएम हॅक केले जाते, नाचता येईना अंगण वाकडे. जिंकता येईना म्हणे ईव्हीएम हॅक केले जाते आणि पराभवाच्या विश्लेषणाला ईव्हीएम मध्ये पॅक केले जाते. पराभवाच्या विश्लेषणाला ईव्हीएम मध्ये पॅक केले जाते. ईव्हीएम मध्ये पॅक केले जाते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जिंकता येईना म्हणे ईव्हीएम हॅक केले जाते. जिंकता येईना म्हणे ईव्हीएम हॅक केले जाते आणि पराभवाच्या विश्लेषणाला ईव्हीएम मध्ये पॅक केले जाते. पराभवाच्या विश्लेषणाला ईव्हीएम मध्ये पॅक केले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. मतदारांनाही कळेना विरोधकांचा काय सांगावा आहे. विरोधकांना ईव्हीएम बाबत नेमकं काय म्हणायचं आहे हे सामान्य मतदारांना अजून तरी कळालेलं नाही. म्हणून तिसरं आणि शेवटचं कडवं. मतदारांनाही कळेना विरोधकांचा काय सांगावा आहे.
मतदारांनाही कळेना विरोधकांचा काय सांगावा आहे, हरले तरी हाच कांगावा आणि जिंकले तरी हाच कांगावा आहे, हरले तरी हाच कांगावा आणि जिंकले तरी हाच कांगावा आहे आणि जिंकले तरी हाच कांगावा आहे. विरोधकांची मतं बदलतात. जिंकल्यानंतर ईव्हीएममध्ये फॉल्ट आहे आणि हरल्यानंतर सुद्धा ईव्हीएममध्ये फॉल्ट आहे, ते हॅक केलं जाऊ शकतं, अशा प्रकारचा आरोपांचा गदारोळ ईव्हीएम आल्यापासून आपल्याकडे होतो आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. मतदारांनाही कळेना विरोधकांचा काय सांगावा आहे. सांगावा म्हणजे निरोप सांगणं. मतदारांनाही कळेना विरोधकांचा काय सांगावा आहे, हरले तरी हाच कांगावा आणि जिंकले तरी हाच कांगावा आहे, हरले तरी हाच कांगावा आणि जिंकले तरी हाच कांगावा आहे आणि जिंकले तरी हाच कांगावा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ईव्हीएम वाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.